कोणी जर वाचवण्याकरता प्रयत्न केला तर आम्ही म्हणत नाही, पण कोणाकडनं तरी पैसे घ्यायचे आणि भारतातले प्रोजेक्ट थांबवायचे, हे अर्बन नक्षलच आहे. त्यांना अर्बन नक्षलच म्हणणार. कारशेड करता जेवढी झाडं तोडली जाणार आहेत, ही झाडं मिळून त्यांच्या लाईफटाईममध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही मेट्रो 80 दिवसाच्या फेऱ्यांमध्ये करेल. जर सुप्रीम कोर्ट सगळ्या स्टडीजच्या आधारावर हे सांगताय आणि तरी तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अटकाव टाकताय.
यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की एवढ्या सगळ्या मुंबईच्या जवळच्या पाणथळी जागा आहे, तिथे राडारोडा टाकून त्याचं कन्व्हर्जन केलं जातं. याचा मग उपयोग तिथे का दिसत नाही? कारण त्याचं काहीच होत नाही आहे. किती अख्खा कळवा मुंब्रा परिसर हा संपूर्ण नवी धारावी तयार झालेली आहे.
नाही, हे सगळंही मी तुम्हाला सांगतो, आपण बघा हे 15-20 वर्षापूर्वीच आहे. गेल्या 10-12 वर्षात आता या संदर्भात जागृती पण आहे आणि टूल्सही आहेत. अगदी समजा मँग्रोव्ज आहेत, मँग्रोव्ज तर तुम्हाला अगदी गुगल डेटामध्ये दिसतात. तुम्ही मागच्या वर्षीची त्याच्या मागच्या वर्षीची गुगल इमेजरी घेतली तरी तुम्हाला ते दिसतात. आणि मँग्रोव्हजच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या एजन्सीज त्याचं मॅपिंग करतात. जसं उदाहरण द्यायचं झालं तर जो लास्ट रिपोर्ट आला फॉरेस्ट इंडियाचा, त्यामध्ये इनफॅक्ट महाराष्ट्र एक असं राज्य होतं की ज्या राज्यामध्ये मँग्रोव्ज कव्हर आणि फॉरेस्ट कव्हर दोन्ही वाढलं होतं. म्हणजे इन ॲब्सोल्यूट टर्म्स मँग्रोव्हजचं कव्हर हे महाराष्ट्राने वाढवलेलं आहे. तर मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आता म्हणजे फॉर्च्युनेटली आपल्याजवळ आता हा डेटा 100% अवेलेबल आहे की कोणी जर असं केलं तर त्याला शोधता येतं आणि त्याच्यावर कारवाई पण करता येते. आणि लोकांमध्ये ही जागृती आहे की अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर लोक कंप्लेंट करतात, लोक त्याचा पाठपुरावा करतात. आता ॲक्टिव्हिझम आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे चांगल्याही पद्धतीचं आहे आणि वाईट पद्धतीचंही आहे. काही ॲक्टिव्हिस्ट फक्त प्रोजेक्ट कसे बंद केले पाहिजे याचाही प्रयत्न करतात, पण काही ॲक्टिव्हिस्ट अशा प्रकारचं जी आपली बायोडायव्हर्सिटी आहे, जी आपली पाणथळ जमिनी आहेत किंवा आपले लेक्स आहेत किंवा मँग्रोव्ज आहेत, हे वाचले पाहिजे याकरता देखील चांगलं काम करतात.
पण त्या प्रोजेक्ट वाचवण्यासाठी विरोध केला की तुम्ही मग त्यांना अर्बन नक्षल म्हणता, त्याचं काय?
नाही, कोणी जर वाचवण्याकरता प्रयत्न केला तर आम्ही म्हणत नाही, पण कोणाकडनं तरी पैसे घ्यायचे आणि भारतातले प्रोजेक्ट थांबवायचे, हे अर्बन नक्षलच आहे. त्यांना अर्बन नक्षलच म्हणणार. उदाहरणादाखल सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस सांगितलं की मेट्रो 3 करता कारशेड करता जेवढी झाडं तोडली जाणार आहेत, ही झाडं मिळून त्यांच्या लाईफटाईममध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही मेट्रो 80 दिवसाच्या फेऱ्यांमध्ये करेल. आणि तरी त्या झाडांकरता 5-5 वर्ष मेट्रो अडवून ठेवणं म्हणजे या नुसतं महाराष्ट्राचं नाही, महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान आहे, पण जगाचं पर्यावरणीय नुकसान केल्याबद्दल त्यांना जेलमध्ये नाही टाकलं पाहिजे. जर सुप्रीम कोर्ट सगळ्या स्टडीजच्या आधारावर हे सांगताय आणि तरी तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अटकाव टाकताय. आज आता बघा मेट्रो 3 तयार झाली, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळं काम झालेलं आहे आणि आज लोक त्यातनं ट्रॅव्हल करतायत. कालचा मी आकडा घेतला, 2 लाखापर्यंत गेले, 2 लाख लोक त्या ठिकाणी. म्हणून माझं बघा, I am with the activist. जे चांगले उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपल्याला ट्रान्स हार्बर लिंक तयार करायची होती आणि त्या ठिकाणी जे काही एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स होते, त्या ठिकाणचं जे काही बर्ड्सच्या संदर्भातले प्रॉब्लेम होते, आम्ही त्यातनं पळून नाही गेलो. आम्ही इनफॅक्ट बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीला अपॉइंट केलं सरकारच्या वतीनं. म्हणजे those who are the activist, आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही यातले एक्सपर्ट्स आहात, तुम्ही स्वतः या संदर्भातला जो आमचा आराखडा आहे तो तपासा, त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत ते सांगा, त्याचे मिटिगेशन मेजर्स काय आहेत ते सांगा, ते आम्ही सगळे मान्य करू. त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही मान्य केल्या आणि आज बघा मायग्रेटरी बर्डची संख्या वाढली, कमी नाही झाली. त्यामुळे अशा लोकांच्या आम्ही सोबत आहोत. पण जे लोक कोणाकडनं तरी सुपारी घेऊन सुप्रीम कोर्टापर्यंत जातात ते अर्बन नक्षलच आहेत आणि त्यांचा विरोधच करू.